पवार आम्हाला जातीवादी म्हणतात, पण शरद पवार आणि भारतीय जनता पार्टी एकोणीसशे पंच्याऐंशी ला एकत्र निवडणूक लढली तेव्हा भारतीय जनता पार्टी जातीवादी नव्हती का? आम्हाला जातीवादी कोण म्हणतंय? ममता बॅनर्जी. पण ममता बॅनर्जी अटल बिहारी वाजपेयीच्या मंत्रिमंडळामध्ये रेल्वे मंत्री होत्या तेव्हा भारतीय जनता पार्टी जातीवादी नव्हती का? आम्हाला जातीवादी म्हणतं कोण? फारुख अब्दुल्ला. पण अटल बिहारी वाजपेयीच्या मंत्रिमंडळामध्ये उमर अब्दुल्ला हे मंत्री होते तेव्हा भारतीय जनता पार्टी जातीवादी नव्हती का? मित्रो, आज जे जातीवादी भारतीय जनता पार्टीला म्हणतात ते सारे आमच्या पंक्तीत जेवून जायले, सगळ्यांचे तोंड खरकटे, वाढायला मी होतो त्या टायमाला. आणि म्हणून मित्र हो, यांना आम्हाला म्हणायचा काही अधिकार नाही, जातीवादी म्हणण्याचा काही अधिकार नाही. मी फक्त आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्या आग्रहाची विनंती करणार आहे की या देशाचे प्रधानमंत्री पुन्हा नरेंद्र